चाफळहून माझगाव हे सुमारे 2 किलोमीटर अंतरावर आहे. माजगावच्या मारुतीची उंची 5 फूट असून पश्चिममुखी आहे. चाफळच्या रामाकडे या मूर्तीचे तोंड आहे. या मूर्तीच्या स्थापनेसंदर्भात असे म्हटले जाते की या गावाच्या वेशीवर एका दगडाला लोक मारुती समजत. समर्थांच्या हस्ते या मूर्तीची प्रतिष्ठापना व्हावी अशी इच्छा गावातल्या लोकांची होती. त्याप्रमाणे समर्थांनी स्वतः त्या दगडावर सुंदर मूर्तिकाम करून मारुतीची मूर्ती घडवली. असे शके 1571मध्ये या मारुतीची स्थापना करून तेथे एक देऊळही बांधले. मूळ मंदिर 8 फूट लांबी रुंदीचे असून ते कौलारू आहे. चाफळच्या श्रीराम देवस्थानाकडे या मंदिराची व्यवस्थापनाचे काम आहे. सध्या हे मंदिर श्रीधर स्वामींनी बांधले आहे असे म्हटले जाते. या यात्रेकरूसाठी या मंदिराच्या जवळपास म्हणावी तशी खास सोय.